पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगराला यावं ग. देवी तुझ्या मी डोंगरी येते तुझ्या तळ्यात मी ग नाहते. देवी तुझ्या मी डोंगरी येते तुझ्या तळ्यात मी ग नाहते. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगराला यावं ग. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी छाया राहू दे माझ्या गवरी. लेक दुबळी ग आली तुझ्या दारी छाया राहू दे माझ्या गवरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगराला यावं ग. आले चालत तुझ्या मी दारी भगवनी शान शिखरावरी. आले चालत तुझ्या मी दारी भगवनी शान शिखरावरी. पाना पानात पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगराला यावं ग. पाना पानात वनी तुझं नाव ग मला वाटत डोंगराला यावं ग. मला वाटत डोंगराला यावं ग.